Ichalkaranji मध्ये पूरग्रस्त नागरिकांनी गोंधळ घातलाय. पूरग्रस्त निवारा केंद्रामध्ये सिलेंडर वापरू न दिल्यानं पूरग्रस्त नागरिकांनी गोंधळ घातला. Ichalkaranji महानगरपालिका प्रशासन नागरिकांना जेवण, नाश्ता, चहा देत आहे. असं असताना काही नागरिकांनी आम्हाला सिलेंडर वापरायला परवानगी द्यावी अशी मागणी केली, पण प्रशासनानं सिलेंडर वापरण्यास बंदी घातली.
त्यांनी गल्लीत गेल्यावर भांडणं होतील आमची. खरं का नाही?
इतकंच नव्हे तर महानगरपालिकेचे उपायुक्त काटकर यांनी पूरग्रस्त नागरिकांना बाहेर जाण्याचा सल्ला दिला.
ठीक आहे, दोन याच्यावर नाही झालं समजा, दोन याच्यावर नाही झालं तर आम्ही वाद इथं करत बसलो.
यावरून पूरग्रस्त छावणीमध्ये काही काळ गोंधळ झाला होता.
दोन मिनिटं माझं ऐकताय का तुम्ही? माझं ऐकताय आता समजा दोन याच्यावर नाही आवड साहेब,
त्यानंतर आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पूरग्रस्त नागरिकांची समजूत काढली आणि त्यानंतर हा गोंधळ थांबला.
राहिले त्यांनी गल्लीत गेल्यावर भांडणं होतील आमची. खरं का नाही? आता इथे खरखरच राहिले.
बाबा, मी काय म्हणतोय, आता आम्ही जाऊ का सगळे?
ठीक आहे, दोन याच्यावर नाही झालं समजा, दोन याच्यावर नाही झालं तर आम्ही वाद इथे करत बसलो.
दोन याच्यावर नाही झालं आमच्या इथं
दोन मिनिटं माझं ऐकताय का तुम्ही? माझं ऐकताय का? आता समजा दोन याच्यावर नाही आवड साहेब,
तुम्हाला बोलायसाठी बोलवले हो. आपण चर्चा करू.
खरखरच राहिले त्यांनी गल्लीत गेल्यावर भांडणं होतील आमची. खरं का नाही? आता इथे खरखरच राहिले.
बाबा, मी काय म्हणतोय, आता आम्ही जाऊ का सगळे?
ठीक आहे, दोन याच्यावर नाही झालं समजा, दोन याच्यावर नाही झालं तर आम्ही वाद इथे करत बसलो.
दोन याच्यावर नाही झालं आमच्या इथं.
Zee चोवीस तास.